तर मित्रांनो, मी आता गोवळकोटच्या पश्चिमेकडच्या तटबंदीवरती आलो आहे आणि या ठिकाणी आपण बोर्ड बघतो आहोत. तर या ठिकाणी उभं राहून आपल्याला वाशिष्ठी दर्शन करता येणार आहे. हे बघा, चिपळूणची जी फेमस अशी अतिशय सुप्रसिद्ध अशी जी नदी आहे वाशिष्ठी नदी नदी त्याचा आपण किल्ल्याच्या तटबंदीवरून दर्शन घेणार आहोत आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, माझा विश्वास आहे. तर हे आपण आता तटबंदीवरती चढतो आहोत आणि हे आहे चिपळूणमधील वाशिष्ठी नदीचं स्वरूप, रूप आणि महाकाय आकार. हा आहे आपला गोवळकोट किल्ला जो मी तुम्हाला आत्ताच दाखवला आणि त्याच्या पश्चिमेकडील तटबंदीवर उभा राहिल्यानंतर आपल्याला हे असं चिपळूण बघता येतं आणि अखंड बारा महिने वाहणारी ही वाशिष्ठी नदी, अतिशय मनमोहक आणि मनाला प्रसन्न करणारी ही सकाळ. सो अशा या ठिकाणी कधी आलात तुम्ही तर नक्की गोवळकोटला भेट द्या, किल्ले गोविंदगडला भेट द्या. किल्ला तसा छोटा आहे परंतु ऐतिहासिक आहे, त्याच्यामुळे त्याला एक महत्त्व आहे. सो नक्की भेट द्या. तुम्हाला जास्तीत जास्त लांब असं किल्ल्यांवरती जाता येत नसेल तर छोट्या छोट्या किल्ल्यांवरती जाऊन आलात तरी पण एक मनाला समाधान मिळतं. सो हे समाधान आयुष्यात नक्की घ्या असं मी तुम्हाला अगदी मनापासून सांगेन. सो धन्यवाद.